गाईज, गाना धाव रे मला पाव रे.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ चोगले स्वागत करतो आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, श्रावण महिना आता सुरू झालेला आहे आणि मागच्या जून जुलै महिन्यात पाऊस खूप मुसळधार होता आणि आता श्रावण महिना जसा आला तसा पावसाची सर कमी होत आली, म्हणजे पाऊस कमी आहे आणि उन्हाचा पारा आता वाढत चाललेला आहे. आता श्रावण महिन्यात सुद्धा असं वाटतंय की उन्हाळा चालू आहे. आता ऑगस्ट महिन्यात लागोपाठ सणसुद्धा येतील. खूप आनंदाचे क्षण असतात या सणांमध्ये. आणि मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे आता चाललेलो आहे अडूर या गावी गुहागरमध्येच. सो काही मित्रांनी प्लॅनिंग ठरवलेलं आहे. आता इकडून निखिलसोबत जायचं आहे बाईकवरूनच धोपावे गावाला. तिथून धोपावेवरून काही एक दोन तीन मित्र आहेत, त्यांना पिकअप करून तिकडून जायचं आहे अडूरला. सो अडूरवरून अडूरलासुद्धा एका मिका मित्राकडे जायचं आहे. तर आता आता मी माळावरती जाऊ आणि माळावरती गेल्यावर आम्ही सोबत अजून एक मित्र भेटणार आहे वेलदूरचा घरटवाडीतला, दीपेश म्हणून. सो तो सुद्धा आमच्यासोबत आता धोपावेला येणार आहे. तर आम्ही दोघंजण त्या स मित्रांना पिकअप करू आणि इकडून थेट जाऊ गुहागरला, अडूरला, guhagar मार्गे. सो व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. आता सकाळचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि आता निघणार आहोत. सो जर चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा आपल्या व्हिडिओज बघण्यासाठी. आता गणपती येत आहेत, आता बरेचसे सण येणार आहेत, तर त्या सणांमध्ये सुद्धा मी नवनवीन व्लॉग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेनच. सो शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवेनच. सो सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता निघूया. सोबत बघा कोण कोण आहे. ही सोंडकी आहेत, समोर ना आली बघा. अरे वा शेट,
पिंपल फाटा.
हे तिघ जण आहेत.
तर अडूरला आलोय आता आणि आता मित्राच्या घरी जातोय, महेंद्र माटलच्या. तर त्याचं घर माहीत नाही त्याला. चला रे,
बरंच काय
माहिती आहे ना कोणाला घर माहिती आहे?
आलं आलं बोलला.
आलोय घरी. हा बघा आला, आता हवा लागते ना.
जायला उशीर होईल आम्हाला घरी.
ब्लॉग मध्ये येणार.
चहा पाणी झाल्यासारखं वाटतंय.
या
तो बघू शकता नवरदेव. थांब थांब.
दहा वाजून गेलेत आणि नेटवर्क पण नाही इकडे. आता एक तास गेलाय प्रवासात. नशीब पाऊस वगैरे नाही आला. आता इकडून जायचं आहे नचिकेतला आणायला वारदई गावामध्ये.
एकच उपाय.
तिकडून पिकअप करून लोकेशनवर जायचं आहे. तर नंतर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. बघा या दोनच गाड्या आहेत. चौकास
मग भाई लागली यार. हाय, तुझ्या गाडीवर किती जण आहे?
चौकात चालू.
आता आम्ही एका गाडीवर चौघ जण बसणार आहोत. चला बसा लवकर.
बघा आपली गाडी ही आहे.
मी आता तुमच्या ह्याच्यावर
या हा आमच्या गाडीवर येणार आहे आता. हे आमचे ड्रायव्हर गेले दोघ जण आणायला.
तो आल्यावर कुठं नेटवर्क आलाय.
नेटवर्क आला. ऑफरोडिंग आहे पूर्ण, ऑफरोडिंग आतमध्ये. मित्रांनो फायनली लोकेशनवर आलेलो आहोत. बघा
गप्पा.
मला काय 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 ए ए ए
मला पोहता येत नाही. मला पोहता येत नाही. थांब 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 थांब.
ए मला घे, मला घे.
हा. पोहता येत नाही.
अरे आमो पदक ए जायचं.
अरे आब
मी आहे ना, मी आहे ना.
होय होय जातो. तू
या लवकर.
हे जा, तू पण उलट टाक, जा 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 लवकर जा.
तू टाक पाहिजे. तू मारायला भीती वाटते रे.
सवयीचे गुण आहेत त्याचे. आठ
ए साई लावायला तुला उडी टाकायला सांगितली ना.
हे उभी उडी टाकली तर चालेल काय? उभी मला पोहता नाही येत. पोह हा बघा कुठं चाललाय. ए जागा भेटत नाही का? ए ए
अरे माझ्या रांगे पायच नाही त्याच्या खाली.
जाय. एक खाली एक कॅमेरामॅन आहे बघा.
ए विघ्न केली तुझी.
ए थांब थांब थांब, मी उडी टाकतो.
आल्या भारी आले व्हिडिओ, भारी काढला.
निखिल
टाक उडी टाक.
बघ ह्याच्यात मस्त वाटतंय.
पाणी टाकलं वर आणि माझे खाल्लं घे ना.
माझे.
गाईज, काय काय आम्ही आलो गावा, आम्ही आलो गावा. ए, या या या. गाना धाव रे मला पाव रे. चल चल चल, अरे चल चल कमान.
जा तू टाक,
दिप्या मारेल माझा की
हे जा खालून जा तू.
मार की.
मित्रांनो आता निघालोय लोकेशनवर. आता वाजलेले आहेत सव्वा एक.
फायनली
तर सगळेजण निघाले आहोत फायनली. आता जाणार आहोत जेवायला कुठेतरी. कुठे रे? पिंपर, पिंपरला,
हा पिंपर पिंपर फाट्याजवळ
पिंपर फाटेजवळ आता एक हॉटेल टाईप आहे काहीतरी, तिथं जाणार आहोत आता जेवायला. पोहायला मजा आली, जास्त शूट केली नाही व्हिडिओ, तरी काय काय पाण्यातले जे व्हिडिओ शॉर्ट्स होते काय काय छोटे छोटे ते केले मी. जास्त काय जमला नाही व्हिडिओ शूट करायला, कारण मध्ये मध्ये पाऊससुद्धा यायचा, त्यामुळे आणि व्हिडिओ शूट जास्त केलीत नाही. जेवढे केले तेवढं जमलं तेवढं केलं आहे. तर चला आता जाऊया, निघायची वेळ झाली. आता इथून दोनच बाईक आहेत, दोन बाईकवरून सगळेजण मॅनेज करून जाणार आहोत. तिकडून जेवण झाल्यानंतर मग नंतर परत घरी जाणार आहोत. सो एक दीड तासाचा प्रवास असेल. चला. ए ड्रायव्हर चेंज केलास काय? अरे हा बघ,
ड्रायव्हर चेंज आहे, नचिकेत कामले.
हे बघा निघालोय.
दप्तर की
ए दप्तर घे दीपी.
जमत आहे चालवायला.
आज आज ऊन बघ काय पडलाय.
ए चालत आहे रे. कुलवंत हॉटेल आणि खानावळ ते आता आलोय खायला. इकडेच आहे पिंपर फाट्याजवळ. मस्त वातावरण आहे आता. जेवणात बघा काय मागवले, चिकन बिर्याणी सगळ्यांनी हाफ.
मी सांगतो जिम करतो, एक नंबर कॉलेजला मुंबईला गेलो जिम करतो.
आता इकडून डायरेक्ट जाणार आहोत घरी, या खायला चिकन बिर्याणी.
फायनली मित्रांनो आता आपण घरी चाललो आहोत.
भेटू लवकरच.
सोमवारी सोमवारी भेटू.
चला, यांना सोडलेले आहे गावी. आता इकडून डायरेक्ट ग्राउंडवर जातात खेळायला. आम्ही निघालो घरी.
चला रे, चल.
तर मित्रांनो, दुपारी चार वाजता घरी आलो आणि आज खूप एन्जॉय केला. प्लॅनिंग अचानक ठरलेला होता, त्यामुळे मलासुद्धा काही माहीत नव्हतं की कुठे जायचं आहे. सो खूप एन्जॉय केलं सर्वांनी आणि एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा बनवली आहे. सो जर अजून कोणी ती नसेल बघितली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो आहे त्या व्हिडिओची, सो ती नक्की बघा. आणि खरंच सर्वांनी खूप काळजीपूर्वक एन्जॉयमेंट केली, फोटोज व्हिडिओसुद्धा काढले. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथे थांबवतो आहे. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता गणपती आलेत तर नक्कीच मी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. सो सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला like करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.